वृषभ राशी श्रावणात एक गूढ रात्री होणार भविष्यवाणी पूर्ण, आयुष्याचा पूर्ण खेळच बदलणार. मित्रांनो, श्री swamisamarth स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. श्रावण महिना म्हणजे केवळ व्रत, उपास, अभिषेक आणि शिवपूजा नव्हे, हा एक आध्यात्मिक शक्तींचा गूढ संयोग असतो. या महिन्यात ब्रह्मांड स्वतः काही खास व्यक्तींशी थेट संवाद साधतो. काही राशींसाठी, विशेषतः वृषभ राशीसाठी श्रावण म्हणजे नियतीचं गुपित उघड होण्याचा काळ. यावर्षी दोन हजार पंचवीसचा श्रावण काही वेगळा आहे. या महिन्यात एक अशी एक गूढ, शांत पण शक्तिशाली रात्र येणार आहे, जिथे काळाचे कपाट उघडेल, भूतकाळातील पडदे बाजूला सरकतील आणि भविष्यातील मोठ्या गोष्टींचे संकेत मिळतील. वृषभ राशीच्या लोकांवर एक गूढ नजर खेळलेली आहे, वरून, अदृश्य जगतातून, जिथून एखादी भविष्यवाणी पूर्ण होणार आहे. ही भविष्यवाणी अचानक, अनपेक्षितपणे, कधी एकट्या रात्री शांत झोपेत, कधी एखाद्या भेटीत, कधी कोणाच्या तरी वाक्यात, तर कधी आपल्या अंतर्मनाच्या आवाजात प्रकट होईल. आणि हे प्रकट होणं म्हणजे संपूर्ण आयुष्याचा खेळ उलथून टाकणारी घटना. हा योग केवळ ज्योतिषशास्त्रीय नाही, तर आध्यात्मिक स्तरावर बदल घडवणारा आहे. कारण श्रावणात चंद्र, गुरु, शनी आणि राहू हे चार ग्रह एक अद्भुत रचना तयार करतात, जी वृषभ राशीला स्वप्न, संकेत आणि अदृश्य मार्गदर्शनाच्या स्वरूपात आपले नवे भवितव्य दाखवते. कदाचित तुम्ही तुमच्या आयुष्यात अडकलेले असाल, कुठेतरी उत्तर शोधत असाल, एखादं नातं, निर्णय वा संघर्ष तुमचं आयुष्य अंधारात ठेवत असेल, तर ही रात्र एक उत्तर देईल, पण त्याचबरोबर एक नवा प्रश्नही निर्माण करेल. कारण जीवन बदलण्यापूर्वी नियती प्रश्न विचारते आणि उत्तरात भविष्य लिहिते. एक, जुने कर्म उघड होतील, गूढ सत्य बाहेर पडेल. त्या रात्री वृषभ राशीच्या जीवनातील एक अदृश्य वळण समोर येणार आहे. तुम्ही पूर्वी घेतलेला एखादा निर्णय, कोणावर केलेला विश्वास किंवा नात्यातील एखादी वेदना जी आजवर दडवून ठेवली गेली होती, ती पुन्हा एकदा उफाळून येईल. स्वप्नात किंवा अंतर्मनातून एक असा संदेश मिळेल जो तुम्हाला तुमच्या गुंतलेल्या कर्मचक्राची गाठ सोडवायला लादेल. यात एखादी व्यक्ती, जुना प्रसंग किंवा एखादा वचन आठवेल, ज्यामुळे तुमच्या पुढील प्रवासाचा नवा आरंभ होईल. दोन, नातेसंबंधातील खरा चेहरा समोर येणार. या रात्री प्रेम आणि विश्वासाचं एक कठोर परीक्षण होणार आहे. तुम्हाला कोणावर खरंच प्रेम आहे, कोण तुमच्यावर मनापासून प्रेम करतंय आणि कोण तुमचा फक्त वापर करतंय, हे फार स्पष्टपणे समोर येईल. कदाचित एखादी जुनी आठवण, एक अश्रुयुक्त स्वप्न किंवा एखाद्याचे अचानक बदललेले वागणे तुम्हाला अंतर्मुख करेल. ही रात्र तुम्हाला आत्मपरीक्षण करायला लावेल आणि तुमच्या नात्यांमधील गूढ पडद्यामागचं सत्य दाखवेल, जे वेदनादायक असेल पण अत्यावश्यकही असेल.
तीन. आर्थिक अडचणीचं गूढ रहस्य उघडणार. कधीकधी आपण खूप मेहनत करतो, पण तरीही पैसा हातातून निसटतो. वृषभ राशीसाठी आर्थिक स्थैर्य अतिशय महत्त्वाचं असतं, पण या रात्री तुमच्या धनभाग्याचं गुपित उघड होणार आहे. स्वप्नात एखादा आकडा, एखादं ठिकाण किंवा व्यक्ती दिसू शकते, जी तुम्हाला आर्थिक चक्रात अडथळा कशामुळे येतोय हे सांगेल. ही रात्र एखादं नवं आर्थिक दार उघडवू शकते, विशेषतः एखाद्या बंद व्यवहार, जमीन, कर्ज किंवा वडिलोपार्जित संपत्तीबाबत अचानक नवा मार्ग मिळू शकतो. चार. आध्यात्मिक उन्नतीचं दार उघडणार. वृषभ राशीचं मन शांत आणि स्थिर असतं, पण आतून ते एक प्रचंड आध्यात्मिक ताकद घेऊन जन्मलेलं असतं. त्या रात्री तुम्ही तुमच्या आत्म्याशी संपर्क साधाल एका वेगळ्या तरंगावर. तुम्हाला जाणवेल की काहीतरी वरून येत आहे, एखादा मंत्र, कोणाचा चेहरा किंवा एखादा प्राचीन स्थान. कदाचित हे आधी पाहिलंही नसेल, पण तुमच्या अंतर्मनातून एक ओढ, एक जागृती निर्माण होईल. ही आध्यात्मिक जागृती तुमच्या जीवनाच्या दिशेला बदल घालेल आणि तुम्हाला केवळ भौतिक नव्हे तर आत्मिक समाधानाच्या वाटेवर नेईल. पाच. संपूर्ण जीवनचक्रात रोल रिव्हर्सल. ज्यांनी तुम्हाला आजवर दुर्लक्ष केलं, कमी लेखलं किंवा तुमच्या कष्टाची किंमत दिली नाही, त्या सगळ्यांपुढे तुम्ही आता नवीन ओळखीने उभे राहाल. त्या रात्री मिळणारा संकेत तुम्हाला तुमच्या आयुष्यातील भूमिकाच बदलायला भाग पाडेल. जेव्हा तुम्ही तुमचा आत्मविश्वास, प्रतिभा आणि अंतर्गत शक्ती ओळखाल, तेव्हा तुम्ही प्रेक्षक नव्हे तर नायक होऊ शकाल. एखादे नवीन जबाबदारीचं, नेतृत्वाचं किंवा नात्यात निर्णय घेण्याचं सामर्थ्य तुम्हाला प्राप्त होईल. सहा. एक प्राचीन ऋण फिट होणार. कधीकधी आपल्याला असं वाटतं की एखादी गोष्ट वारंवार का घडतीये, तीच दुखापत, तीच अडचण, तीच वेदना. ही रात्र तुमच्या पूर्वजांची किंवा गतजन्माच्या एका अपूर्ण कर्माची पूर्णता घेऊन येईल. कदाचित एखादा अनामिक व्यक्ती भेटेल किंवा कोणाचा माफ करा, तुमचा आशीर्वाद लागो असं बोलणं ऐकायला मिळेल. त्यामागे एक गूढ ऋण फिट होत आहे, ज्यामुळे तुमचं आयुष्य एका नवीन आणि अधिक स्वच्छ दिशेला वळेल. सात. आयुष्याची दिशा बदलेल, एक नवा मार्ग सुरू होईल. ही गूढ रात्र एक प्रकारची पुनर्जन्माची रात्र आहे, जिथे जुने वळणं संपतील आणि नव्या वाटा उगम पावतील. कदाचित तुमच्या मनात अनेक प्रश्न असतील. कोणता मार्ग निवडायचा, कोणावर विश्वास ठेवायचा, पुढे काय करायचं? त्या रात्री एक स्वप्न, एखादं वाक्य किंवा एक अंतर्मनातली प्रकाशरेषा तुम्हाला दिशा दाखवेल. हा मार्ग सरळ नसेल, पण तो तुमच्या आत्म्याच्या कार्याशी जोडलेला असेल. वृषभ राशीच्या जातकांनो, ही रात्र सामान्य नाही, ही देवाकडून पाठवलेली साखळी आहे. तुमचं मन, भदीर आणि आत्मा यामधील समन्वय त्या रात्री अधिक स्पष्ट होईल आणि तुमचं संपूर्ण आयुष्य एका नव्या रंगात रंगवलं जाईल. या गूढ रात्री फर फरकाफनक प्रकार तुम्हाला त्या बंधनापासून मुक्त करेल, जे तुमच्या आत्म्याने इतरांसाठी किंवा पूर्वजन्माच्या कित्येक कर्मामुळे स्वीकारलेली होती.
वृषभ राशीच्या जातकांनो, ही रात्र फक्त स्वप्न नाही, तर एक भविष्यवाणी घेऊन येणारी आहे. तुमचं मन, भदीर आणि आत्मा यामधील समन्वय त्या रात्री अधिक स्पष्ट होईल. तुमचं आयुष्य पूर्णपणे नव्या रंगात रंगवलं जाईल. या गूढ रात्री तुमच्या स्वतःशी प्रामाणिक होण्याची वेळ आहे. जे नकळत चाललं होतं, जे न कळता अडकलं होतं आणि जे तुम्हाला वाटायचं की का माझ्याच बाबतीत असं होतंय, त्याची उत्तरं हळूहळू उलगडू लागतील. तुमच्या मनात एक आवाज जागा होईल. तो कधी तुमचा अंतरात्मा असेल, कधी एखाद्या स्वप्नातला चेहरा किंवा कधी एखाद्या ओळखीच्या व्यक्तीचं बोलणं. पण त्या रात्री जगातले कोणतीही शक्ती तुमचं भविष्य रोखू शकणार नाही. या गूढ रात्रीतून तुम्ही एखादं नातं तोडाल किंवा नव्याने जोडाल, एखादा निर्णय घ्याल जो संपूर्ण भविष्य बदलवू शकतो, मनातला अंधार पुसून टाकाल आणि प्रकाशात चालायला लागाल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःचा नवा स्व शोधाल. या रात्रीची जाणीव असेल मनाच्या खोल तळाशी एक हलकसं स्पंदन, एक आवाज जो म्हणेल, हे तुझं खरं जीवन आहे, आता वेळ आहे बदल घडवण्याची. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, जी रात्र तुम्हाला सगळं गमावल्यासारखं वाटेल तीच रात्र तुम्हाला सगळं मिळवून देणार असते. श्रावणातल्या त्या गूढ रात्री तुमचं आयुष्य नव्याने लिहिलं जाणार आहे आणि लेखक असाल तुम्ही स्वतः. तुम्ही तयार आहात का या भविष्यवाणीच्या पूर्णतेसाठी? तर मित्रांनो आणि मैत्रिणींना आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. अशीच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.